वसमत पंचायत समितीच्या नूतन पायाभरणी कार्यक्रमाचा शुभारंभ नुकताच संपन्न झाला. वसमत पंचायत समिती येथे दिनांक 12/2/2024 रोजी पंचायत समिती इमारतीच्या नूतन पायाभरणी कार्यक्रमाचा शुभारंभ नुकताच संपन्न झाला असून या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजूभाई नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन समारंभाला प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय देने, उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, तहसीलदार शारदा दळवी, वसमत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी तोटावार व इतरही कार्यकर्ते व अधिकारी उपस्थित होते.
आणि 3 दिवस मंत्रालयात फिरतो. मंत्रालयात फिरत असताना कधी जेवायचा विषय नसते, काय नसते. एक टाइम नाश्ता करून आपल्या तालुक्यासाठी काय आणता येते. कारण आपण बघत असाल की सरपंच झाला, त्याच्या काळामध्ये गावात काय काम झालं, पाणी पुरवठ्याची योजना झाली का, त्या काळामध्ये तुकारामजी तुमच्या काळामध्ये मुडीमध्ये काय काम का झालं, त्या पद्धतीने असते. कोणी पंचायत समिती सदस्य झाला, कोणी जिल्हा परिषद सदस्य झाला, तर त्या माणसाला आपल्या गावासाठी काम करायचं असते. तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून सुद्धा आम्हाला त्या बाबतीमध्ये काम करत असताना प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे ऑफिसेस आपल्या इथं झाले पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून लोकांना न्याय भेटला पाहिजे. आज आम्ही सकाळी प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन केलं. मी त्या डॉक्टर लोकांना सगळ्याला सांगितलं, ज्यावेळेस आपण आपल्या इथं वुमन्स हॉस्पिटलला 60 कॉटून 100 कॉटची मान्यता आणली, आज आपण आपल्या उपजिल्हा रुग्णालयात जर गेले तर तिथं 50 कॉटचं हॉस्पिटल साहेब अत्यंत सुसज्ज केलं. कोविडच्या काळामध्ये जितेंद्र पापळकर साहेब आणि आपल्या अगोदरचे कलेक्टर जयवंशी साहेब यांच्या माध्यमातून आपण 50 कॉटचं तिथं हॉस्पिटल आणलं. पण हे सगळं हॉस्पिटल झाले, हे समजा पंचायत समितीची बिल्डिंग झाली, ज्यावेळेस सामान्य माणसाचं काम फुकट तिथं होईल, ज्यामुळे तिथं डिलिव्हऱ्या त्या दवाखान्यामध्ये होतील, तिथं लोकांना पैसे लागणार नाहीत, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या ऑफिसेसचा उपयोग माझ्या मते उपयोग होऊ शकतो. शेवटच्या माणसापर्यंत ज्याला कोणी बीडीओ ओळखत नाही, पंचायत समितीच्या तिथं ओळखत नाही, तिथं कोणी तहसीलदार साहेब ओळखत नाही, त्या माणसाचं काम जर सहजरित्या झालं तर त्या खऱ्या अर्थाने त्या लोकशाहीला तिथं आधार म्हणता येत असतोय. साहेब, आम्ही इथं पंचायत समितीची बिल्डिंग आणली, आपण इथं बस स्टँड आणलं, आपण इथं क्रीडा संकुल आणलंय, आपल्या इथलं हॉस्पिटल 50च्या जागी 100 कॉटचं झालंय आणि आता आपण वुमन्स हॉस्पिटल सुद्धा तिथं त्या बाबतीमध्ये 100 कॉटचं तिथं होत आहे. पण हे सगळ्या ऑफिसेस करताच प्रत्येक माणूस इथं समजा पंचायत समितीला आलो आपण आणि पंचायत समितीला आम्ही बांधकाम सुरू करायचं म्हणलं की कोणतरी येतंय ही सातबारा मई आहे. अरे काय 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 पद्धत झाली का? क्रीडा संकुल करायचं म्हणलं की त्याच्या लोकांजवळ 4-4 सातबारा आहेत या जागेच्या. बस स्टँड करायचं म्हणलं 50-50 वर्ष झाले तिथं बस स्टँड पहिले, पण तिथं इरिगेशनच्या जागेमध्ये काय करायचं म्हणलं की लोक सातबारा घेऊन येतात. अशा लोकांना आपल्याला थांबविण्याचं काम करावं लागणार आहे. तुमच्या आमच्या सरकारी जमिनी आहेत त्या आज बघत असाल की गरीब माणसाच्या फक्त 2 गोष्टी राहिल्यात. एक जिल्हा परिषदच्या वर्गखोल्या, शाळा आणि दुसरी लाल ST. सामान्य माणसात सगळं बाकीचं मोठ्या लोकांना झालेलं आहे. त्यामुळे तुमची आमची जबाबदारी सामान्य नागरिकांची की बाबा आपल्या इथं विकास कामाच्या माध्यमातून त्या विकास कामाला न्याय देण्यासाठी तुम्हाला आम्हाला झटावं लागत असते. कधी कडू वाळकं तोडावं लागतात. मी समजा जर म्हणलो की मी आमदार झालो, मला उद्या मतदान पडेल की नाही, तर तुम्हाला खऱ्या अर्थानं जर तुम्ही लोकांच्या हिताची बाजू घेतली तर निवडणुकीची काळजी करायची कोणालाही गरज नसती. लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे. आपल्या सामान्य लोकांचा जिथं फायदा होतोय त्यासाठी आपल्याला काम करत जावं लागतंय. या सगळ्या ऑफिसेसमध्ये 18 पगड जातीच्या तुमच्या आमच्या बहुजन समाजाला न्याय भेटण्याचं काम या पंचायत समितीच्या माध्यमातून होईल ही अपेक्षा त्या माध्यमातून व्यक्त करतो. ही इमारत होत असताना कॉन्ट्रॅक्टरला विनंती करतोय की माझ्या कमीत कमी 43 चक्रा मुंबईला या बिल्डिंगसाठी झाल्यात. काही वेळेस साहेब, कलेक्टर साहेब, तुम्ही दोघं जण तिथं प्रशासनातले लोक आहेत, तिथं तुम्ही SDM साहेब, तहसीलदार मॅडम, तुम्हाला सांगतो मी ज्यावेळेस पंचायत समितीच्या बिल्डिंगचं सगळं प्रपोजल तयार केलं, प्रपोजल तयार झाल्या झाल्या आमची महाविकास आघाडीची सत्ता गेली. ते म्हणले बाबा, त्याच्यानंतर नवीन मंत्र्याच्या मागे लागलो. ते मंत्री म्हणले, मंत्री महोदय निकाळजे साहेब मला म्हणले की नाही म्हणले काँग्रेस राष्ट्रवादीवाल्याचे इथं काम होणार नाही. आम्ही म्हणलं बाबा ठीक आहे, आमच्या अजितदादाला तुमच्याकडे पाठवतो. आणि त्यांना तिथं पाठविल्यानंतर लगेच लगेच आपली फाईल मंजूर झाली. या सगळ्या विनोदाच्या गोष्टी आहेत. कोणते पक्ष राहिले नाहीत, कोणती विचारसरणी राहिली नाही, काहीच राहिलेलं नाही. आता जे माणूस आपला आहे आणि आपल्या लोकांसाठी काम करतोय, शहरासाठी काम करणं असतो, ग्रामीण भागासाठी काम करणं असतो, त्याला फक्त ओळखायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आता सर्व धर्म समभाव तसं सर्व पक्ष समभाव झालेले आहेत. आणि या गोष्टी सगळ्या चालत असतात राजकारणामध्ये. पण आपण जर करत असताना आपल्या या इमारतीमध्ये ज्या सामान्य माणसाचे कामं चांगल्या अर्थानं होतील, जिथल्या आपल्या सगळ्या दवाखान्यामध्ये आपल्या सामान्य माणसाला जेव्हा न्याय भेटेल तेव्हा खऱ्या अर्थानं या इमारतीचा, या वास्तूचा उपयोग तुमच्या आमच्यासाठी झाला म्हणून सगळं तिथं ओळखू येत असतंय. आज आपल्या इथं बस स्टँडसाठी आपण 7-8 कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे. क्रीडा संकुल ज्या माध्यमातून या वसमतला एक नवीन परंपरा आहे, इथले खेळाडू असतील ते राज्य पातळीपर्यंत गेलेले आहेत, राष्ट्र पातळीपर्यंत पाठविण्यासाठी एक वेगळं आपण तिथं स्टेडियम या इथं उभं करणार आहेत आणि त्या माध्यमातून तिथं काही ना काहीतरी त्या बाबतीमध्ये काम होणार आहे. पंचायत समितीची बिल्डिंग असेल, वसमत मार्केट कमिटीसाठी जागा असेल, जे जे काही करता येईल ते काम आपल्याला या काळामध्ये करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही या बाकीच्या अडचणीपेक्षा या लोकांचे कामं त्या ठिकाणी झाले पाहिजे हा त्या बाबतीचा मुख्य उद्देश आहे. आज याचं उद्घाटन करत असताना उद्घाटक म्हणून आमचं जरी नाव टाकलं असेल तर सीओ साहेबांनी आणखी एक संकल्पना राबविली, इथल्या कर्मचाऱ्याच्या हस्ते आणि आपल्या तहसीलदार मॅडमच्या हस्ते आपण याचं उद्घाटन त्या माध्यमातून केलेलं आहे. हे उद्घाटन झालं असं मी तहसीलदार मॅडम कडून जाहीर करतो. व इथं तुम्ही सगळेजण आलात, आम्हाला इथं त्या निमित्तानं आलं, आमचा सत्कार झाला, त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्याचं ज्याचं जे जे काही काम असेल ते ते त्याच्या पदरात कसं पडेल यासाठी आपली अहोरात्र मेहनत घ्यावी. ही बिल्डिंग अतिशय चांगल्या पद्धतीनं तयार झाल्यानंतर त्याचं मेंटेनन्स चांगल्या पद्धतीनं राहावं, या ठिकाणी पार्किंगची चांगली व्यवस्था असावी आणि येणाऱ्या जाणाऱ्या अभ्यागतांना बसण्यासाठी चांगली व्यवस्था असावी, त्याच्यासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असावी. त्यांच्या आजूबाजूचे जे काही आता सरपंच मंडळी थकून भागून मोठ्या ग्रामीण भागातून येतील त्यांच्यासाठी देखील एखादं चांगला सभागृह किंवा चांगली बसण्याची त्यांची व्यवस्था असावी. अशा पद्धतीचं एक आयडियल अशा पद्धतीची पंचायत समिती या ठिकाणी निर्माण होईल. आणि मला जे सांगण्यात आलं की आम्ही 11 महिन्यात ही पंचायत समितीची इमारत आम्ही पूर्ण करणार आहोत, तर मला वाटतं की डिसेंबर जानेवारी महिन्यापर्यंत जर काही इमारत पूर्ण झाली तर पुढच्या 26 जानेवारी 2025ला या इमारतीचं उद्घाटन व्हायला काही हरकत नसावी. या पद्धतीनं या नियोजन करण्यात यावं. मी या सर्वच लोकांना शुभेच्छा देतो. आपल्या पंचायत समितीच्या सर्व सदस्यांना देखील, सर्व लोकांना देखील या निमित्तानं शुभेच्छा देतो की आपली सर्वांची कामं या निमित्ताने पूर्ण होतील. या सर्वांना पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. मला पण या ठिकाणी बोलवण्यात आलं त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
आणि अतिशय चांगली इमारत होईल. आपण आता बघितलंय कळमनुरी पंचायत समितीची एक अतिशय चांगली इमारत, अगदी म्हणजे राज्यातल्या इतर कुठल्याही पंचायत समितीच्या चांगल्या इमारतीसारखी इमारत त्या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी आपण फर्निचर पण आवर्जून करून घेतलेलं आहे, आपणच काम केलेलं आहे. त्याच प्रकारे फर्निचर आणि तिथे लागणारं सर्व जे काही कॉम्प्युटर्स आणि इतर सगळे मशिनरी आहे यासहित या इमारतीचं काम होईल अशी व्यवस्था BDO साहेबांनी स्वतः खात्री करून करायची आहे. तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. जिल्हा स्तरावरून मी असेल किंवा आमदार साहेब असतील ते रोजच्या तुमच्या कामात लक्ष घालू शकणार नाही बांधकामाच्यासाठी. तुम्हाला तुमची इमारत कशी पाहिजे, काही छोटे मोठे चेंजेस करायचे असतील ते तसे चेंजेस कसे करायचे हे करून घ्या, कारण वापरायची तुम्हाला इथल्या कर्मचाऱ्यांना आहे. तर आपल्याला चांगली इमारत कशी होईल, आपण राहू नाही राहू, उद्घाटनाच्या दिवशी कदाचित तुमची बदली झालेली राहील, तुम्ही रिटायर झालेलं काही कोणाला माहिती नाही, परंतु अशी इमारत बांधा. मी नेहमी आपल्या लोकांना आमच्या BDOंना सांगत असतो साहेब, वर्धेचं जे कलेक्टर ऑफिस आहे ते आपण एकदा आवर्जून जाऊन बघा. महाराष्ट्रात तेवढी सुंदर इमारत कुठेच नाहीये, एवढी सुंदर इमारत मी तिथे असताना आम्ही बांधून घेतली. एक एक कोपरा, एकेका कर्मचाऱ्याला किती जागा बसायला लागते इथपासून स्क्वेअर फीट जागा किती लागते तिथपासून, तर लेडीजचे टॉयलेट कसे असावे, कसे चांगल्या पद्धतीने असावेत, म्हणजे जेणेकरून त्यांना पण सोयीचे होतील आणि ते नुसते बांधून नाही तर ते वापर सुद्धा होऊ शकेल अशा पद्धतीचे आम्ही ते बांधून घेतलेले आहेत. कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी जर लक्ष घातलं तर ती इमारत जिवंत इमारत राहील, ते आपल्या घरासारखं होईल. आपण आपलं घर बांधत असताना आपल्याला काही रोज इंजिनियर येऊन सांगत नाही, आपणच बघतो. ऑफिसमधून गेल्यानंतर पाणी टाकतो, कुठं काही चेंज करायचं असेल तर नकाशा बदलतो, हा लाईट इकडे नको तिकडे पाहिजे, हे कपाट इकडे नको तिकडे पाहिजे, फ्लोरिंग कसं करायचं, खिडकी कुठे पाहिजे कुठे नाही पाहिजे, बदलत असतो. शेवट होईपर्यंत सतत बदलत असतो. शेवटी रंग देखील बदलतो. आर्किटेक्टने सांगितलेला किंवा इंटेरियरने सांगितलेला रंग सुद्धा लावत नाही, आपण बदलतो. तसं करा, हे आपलं घर आहे अशा पद्धतीने करा तर ते चांगलं होईल.
आता फक्त एक सेनगावची इमारत राहिलेली आहे, तो एक प्रश्न सॉल्व्ह झाला की मग तालुक्यातल्या सर्व इमारती झाल्यासारखं होईल. हिंगोलीच्या पंचायत समितीचं पण काम सुरू झालेलं आहे, ते पण तातडीने पूर्ण. कळमनुरी झाली. औंढ्याची इमारत थोडीशी चांगली आहे त्या दृष्टीने, म्हणजे तिला आता थोडीफार दुरुस्ती केली तर ती होईल. अशा रीतीने पाचही पंचायत समितीच्या इमारती बदलून जाण्यापूर्वी ॲटलिस्ट सुरुवात तरी करणं हे माझं स्वप्न होतं. नाही ते मला असं वाटतं की आता ते पूर्ण झालेलं आहे, आता बदली करायला काही हरकत नाही.
लोकार्पण करून करू ना, लोकार्पण झाल्यावर.
हा, अच्छा, लोकार्पण झालं म्हणजे 2 वर्षांनी. मी सर्व कर्मचारी, अधिकारी बंधू.